कासार वडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या गुन्ह्याचा तपास कासार वडवली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट पाच पथक करीत असताना पोलिसांनी केलेल्या तांत्रिक सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपीचा मागोवा काढीत पोलीस पथकाने रिक्षा चालक आरोपी समाधान अर्जुन सूर्यवंशी वय चाळीस वर्ष याला अटक केली. त्याच्या चौकशीत त्याने अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिचा ओढणीने गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली आहे. कासार वडवली पोलीस ठाणे हद्दीमध्ये पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास कासार वडवली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना दिसून आला. मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट आवळून गुंडाळलेली असल्याने तिचा खून करण्यात आला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर कासार वडवली पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासार वडवली पोलीस आणि गुन्हे शाखेचे पथक करत होते. पोलीस पथकाने मिसिंग तक्रारीची माहिती विविध पोलीस ठाण्यातून जमा केली, तेव्हा कळवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अल्पवयीन मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली. गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाची तपास चक्रे फिरू लागली. कळव्यातून अल्पवयीन मुलगी मिसिंगची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने मुलीच्या घराजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. पोलीस पथकाने घर ते अगदी कासार वडवली पर्यंतचे शंभर पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. दरम्यान अल्पवयीन मुलगी ही ठाणे स्थानकाच्या रिक्षा स्टँडवरून रिक्षात बसून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेज सापडलंय. हाच धागादोरा घेऊन पोलिसांनी रिक्षाचा मागोवा काढीत तपास केल्यानंतर यात रिक्षा चालक समाधान अर्जुन सूर्यवंशी याचा शोध घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर रिक्षा चालक समाधान सूर्यवंशी याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर सदर अल्पवयीन मुलीला रिक्षा चालकाने रेल्वे स्टेशन परिसरातून घटनेच्या दिवशी दुपारी दीड ते दोन वाजता घेऊन भिवंडी, त्यानंतर घोडबंदर रोड येथे आणून तिच्या ओढणीने गळा आवळून हत्या केल्याचा प्रकार समोर आला. यात सीसीटीव्हीने खुनाला वाचा फोडली. या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
निश्चित काय आहे ते तपासात निष्पन्न होईल.
हिंदी.
मागे मागे.
सर, कासारवडवली पुलिस स्टेशन के हद में एक पंद्रह से सत्रह साल के बीच की महिला की जो है लड़की को जो है बॉडी मिली थी। किस तरीके से पूरा इसमें गुनाह को जो उजागर किया गया, आरोपी को किस तरीके से गिरफ्तार किया, क्या कुछ बैकग्राउंड है इसका?
कासारवडवली पुलिस स्टेशन में एक अल्पवयीन लड़की का मर्डर का गुना दाखिल था. उसमें क्राइम ब्रांच युनिट पाँच के P I Salil Bhosale, P I Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde, P S I Mane और उनके टीम ने ए सी पी शेखर बागड़े उनके सुपरविजन में ये गुने का पैरेलल इन्वेस्टिगेशन किया, जिसमें ये लड़की का मर्डर समाधान सूर्यवंशी जो रहने वाला लोकमान्य नगर पाड़ा नंबर तीन थाना वेस्ट का है, उसको अरेस्ट किया है. माननीय न्यायालय ने उसका सत्रह जुलाई तक पुलिस कस्टडी रिमांड दिया है.
सर, ये लड़की कहाँ से निकली हुई थी, कहाँ जा रही थी, क्या कुछ दोनों के बीच में दोस्ती है, दोनों एक दूसरे को जानते हैं क्या?
चार तारीख को ये लड़की आरोपी की ऑटो रिक्शा में बैठी, लगभग दोपहर एक से दो बजे के बीच में उसने वो लड़की को थाना वेस्ट में, पश्चिम में, भिवंडी, मानकोली, नारपोली ये एरिया में अपने रिक्शा में उसको उसका सफ़र किया था और बाद में लेट नाइट उसका मर्डर करके उन्होंने उसने आरोपी ने बॉडी वहाँ पे डिस्पोज कर दी.
सर, काफ़ी चैलेंजेस था, कितने सी सी टी वी फुटेज खंगाले गए होंगे?
मोर देन हंड्रेड, सौ से भी ज़्यादा सी सी टी वी फुटेज इसमें किए और बाकी भी टेक्निकल जो एनालिसिस था उसका भी एनालिसिस करके उसमें मदद हुई.
आरोपी का बैकग्राउंड क्या है, कहाँ का?
आरोपी रहने वाला लोकमान्य पाड़ा नंबर तीन थाना वेस्ट का है. ये दस बारह साल से थाना में रिक्शा चला रहा है.